pandhapur येथून विठ्ठलाचं दर्शन घेऊन परतणाऱ्या श्रीगोंदा तालुक्यातील वारकरी दाम्पत्याच्या दुचाकीला एका टँकरनं जोराची धडक दिली. यात पतीचा जागीच मृत्यू झाला तर रुग्णालयात उपचारादरम्यान पत्नीची प्राणज्योत मालवली. हा भीषण अपघात पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील भिगवण इथं रविवारी सकाळी घडला. मल्हारी बाजीराव पवार वयवर्ष सत्तावन्न, पंखाबाई मल्हारी पवार वयवर्ष पन्नास, राहणार येळपणे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर अशी मृतांची नावं असून या दुर्घटनेमुळं येळपणे गावावर शोककळा पसरली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पवार पती पत्नी हे पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाहून सोलापूरकडे पुणे दिशेकडे दुचाकीनं एम एच सोळा ए जी तेवीस त्रेचाळीस चालले होते. आषाढी एकादशी असल्यानं पवार दाम्पत्य pandhapur येथून विठ्ठलाचं दर्शन घेऊन आपल्या गावाकडे माघारी होते फिरले होते. दरम्यान सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास भिगवण येथील रवींद्र सेल्स या दुकानासमोर त्यांच्या गाडीला टँकरनं जोरदार धडक दिली. यामध्ये पवार जागीच ठार झाले तर पंखाबाई यांचा रुग्णालयात मृत्यू झाला. अपघातानंतर टँकर चालक पळून गेला असून भिगवण पोलीस त्याचा तपास करत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद महांगडे यांनी दिली आहे.